जेवढं नुकसान होईल ते सगळं भरून देऊ आम्ही. शेवटी सरकार शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे आणि मुंडे साहेबांच्या विचारावर चालणारं सरकार आहे. आज गोपीनाथ गड एक दिवस लोकनेते, ए थांबा बाबा, आजच्या या पूर्णाकृती पुतळा आणि स्मारक याच्या लोकार्पणाला उपस्थित आपले लोकप्रिय नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेब, पालकमंत्री दादाजी भुसे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री आणि आमदार बाळासाहेब थोरातजी, छगनराव भुजबळजी, खासदार हेमंत गोडसेजी, खासदार प्रीतम मुंडेजी, आमदार सुहास कांदे, आमदार माणिकराव कोकाटे, आमदार हिरामन खोसकर, आमदार मोनिकाताई राजळे, सुधीर तांबे, सर्व मान्यवर आणि आमचे मित्र आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा पुढं नेणाऱ्या पंकजाताई मुंडे. मी म्हणालो, हे आपल्या कार्यक्रमाला आलेली माणसं सगळी रस्त्यावर आहेत, मग कार्यक्रमस्थळी कोण असेल? पण बघितलं तर कार्यक्रमस्थळी तुडुंब गर्दी होती. बाहेरही तेवढेच, मंडपातही तेवढेच, रस्त्यावरही तेवढेच, सगळीकडे हा महापूर जो आहे, मुंडे साहेबांवर प्रेम करणारा हा महासागर, हा जनसागर आहे. खरं म्हणजे मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मुंडे साहेबांना विनम्र अभिवादन करतो. खरं म्हणजे या स्मारक समितीचे आपले उदय सांगळे आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो.
कारण अतिशय कल्पकतेने हे स्मारक त्यांनी उभं केलं. तलाव, तळं, त्याच्यामध्ये स्मारक आणि हा तिथला परिसर या ठिकाणी या स्मारकामुळे खऱ्या अर्थाने स्वच्छ, सुंदर आणि पावन झालेला आहे, पावन झालेला आहे, पवित्र झालेला आहे. कारण मी आपल्याला हे एवढ्यासाठी सांगतो, आज आपण कुठलंही खरं म्हणजे कार्य, शुभ कार्य हाती घेतो, लग्न कार्य असेल, कोणतंही कार्य असेल तर देवासमोर आपण पत्रिका ठेवतो. ही आपली परंपरा, ही संस्कृती आहे. पण आजही गोपीनाथ मुंडे साहेबांवर प्रेम करणारी जनता कुठल्याही लग्नाचं शुभ कार्याची पत्रिका गोपीनाथ गडावर नेऊन ठेवता. ही एक श्रद्धा आहे, हे एक प्रेम आहे आणि हा एक विश्वास आहे. खरं म्हणजे लोकनेते या राज्यामध्ये आपण पाहिले की अनेक लोकनेते ज्यांनी चांगलं काम केलं ते लोकनेते म्हणून प्रसिद्ध झाले. पण गोपीनाथ मुंडे साहेब हे लोकनेते या बिरुदाचे मुकुटमणी होते, मुकुटमणी. खऱ्या अर्थाने त्यांनी सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी संघर्ष केला. कधी त्यांनी आडपडदा ठेवला नाही. थेट बोलणारे, परखडपणे बोलणारे, कोणाला आवडो नावडो सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी त्यांनी आवाज उठवला, संघर्ष केला. आणि खऱ्या अर्थाने आता तर गाड्या घोड्या सगळं आलं, परंतु 70च्या दशकामध्ये त्यांनी सायकलवर शबनमची झोळी गळ्यात अडकवून प्रसंगी पायी प्रवास करून या राज्यात कानाकोपऱ्यामध्ये आपला भारतीय जनता पक्ष वाढवण्याचं काम केलं. वाढवण्याचं.
बाळासाहेबांवर देखील त्यांचं प्रचंड श्रद्धा होती आणि बाळासाहेबांच्या मनात देखील त्यांच्याबद्दल एक मोठं प्रेम होतं, विश्वास होता. हे त्याचे साक्षीदार आम्ही आहोत, त्याचे साक्षीदार आम्ही आहोत. आणि म्हणून आज गेल्या 35 वर्ष या राजकीय कारकिर्दीमध्ये मुंडे साहेबांनी अनेक चढ उतार अनुभवले. त्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवसही आले, परंतु काही संघर्षाचा काळही आला. बघा, पाऊस पण गेला, आशीर्वाद देऊन गेलाय पाऊस. गडकरी साहेबांच्या भाषणासाठी, कारण तुमची आणि त्यांची मैत्री आम्ही पाहिली आहे. आणि आज आपण हे जे काम करताय, बाळासाहेबांचं तुमच्यावरही प्रेम होतं, मुंडे साहेबांवरही प्रेम होतं आणि प्रमोद महाजनजीवर प्रेम होतं, हे आम्ही जवळून पाहिलेलं आहे. आणि एकदा असा जेव्हा काळ आला, त्यावेळेस ज्या ज्या वेळेस संघर्षाचा, अडचणीचा जेव्हा काळ येत होता, त्या त्या वेळेस बाळासाहेब मुंडे साहेबांना प्रेमाचे दोन शब्द मार्गदर्शनाचे सांगत होते. मी देखील तेव्हा त्यांना भेटलो होतो. आणि एकदा ठाण्याला देखील मुंडे साहेब एका कार्यक्रमाला आले होते. अगदी जसं पंकजाताई म्हणाल्या की आम्ही एका बेंचवर बसलो, मुंडे साहेबांचं देखील माझ्याबरोबर देखील त्यांचंही माझ्यावर देखील प्रेम होतं. आणि काही गोष्टी मनातल्या देखील कधी आम्ही वेळ मिळाला भेटलो तर नक्कीच सांगायचे. पण एक असा मोठा नेता जो देशाला देखील नेतृत्व देऊ शकला असता, पण एवढ्या अकाली आपल्यातून ते जातील असं कुणालाही विश्वास वाटला नव्हता. आपण तो दिवस जर आठवला तर अंगावर आजही शारे येत आहेत. तो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातला काळा दिवस होता, काळा दिवस होता. त्याने जे काम केलं, त्याने जे समाजासाठी, या राज्यासाठी, देशासाठी जे काम केलं, ते काम त्यांनी त्यांच्या जे शेवटचा जो दिवस होता त्या दिवशी पाहिलं, जिकडे तिकडे वनव्यासारखी माणसं फिरत होती, वेड्यासारखी माणसं धावत होती आणि आपल्या नेत्याचं अंतिम दर्शन घ्यायला धाय मोकलून रडत होती आणि जिथून पाहायला मिळेल तिथून वाट शोधत होती. हे चित्र फार दुर्मिळ असतं. हे चित्र पाहायला मोठा त्याग, संघर्ष ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आणि म्हणून आज आपण जर पाहिलं तर त्यांची अभ्यासवृत्ती, त्यांचं कर्तृत्व, त्यांचं वक्तृत्व, माणसाला आपलंसं करून घेण्याची ताकद, माणसं जोडण्याची ताकद ही मुंडे साहेबांकडून आपण शिकण्यासारखी आहे. मुंडे साहेबांकडून आपण शिकण्यासारखी आहे. आणि म्हणून सभागृहातली त्यांची भाषणं देखील आपण पाहिली. एकदा उभे राहिले की सभागृहामध्ये सन्नाटा, सगळा सन्नाटा व्हायचा आणि मुंडे साहेब काय बोलतात याच्यावर बारीक लक्ष, कान टवकारून सभागृहातले देखील आणि या राज्यातले देखील जनता पाहायची. हे चित्र आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि म्हणून त्यांचं संघटन कौशल्य, त्यांचा संसदीय कामकाजाचा सखोल अभ्यास, प्रभावी आणि प्रवाही असं त्यांचं वक्तृत्व आपण पाहिलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज या मंचावर आपण पाहतोय की सगळ्या पक्षाचे लोक आहेत. हे सगळ्या पक्षाची मांदियाळी आजच्या या स्मारकासाठी का आली? कारण ही माणसं मुंडे साहेबांनी जोडली आहेत. 18 पकड जातीवर प्रेम करण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणून हे सगळे लोक त्यांच्या प्रेमापोटी आलेले आहेत. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मुंडे साहेबांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. त्यांची संघर्ष यात्रा होती ती आपण पाहिलेली आहे. आणि म्हणून त्या काळामध्ये आता सारख्या सगळ्या व्यवस्था नसताना देखील मिळेल त्या यंत्रणेला सोबत लावून, मिळेल तेवढे कार्यकर्ते एकत्र घेऊन या राज्यामध्ये त्यांनी मोठं काम केलं. आणि खऱ्या अर्थाने त्यांचं काम जे आहे ते बोलून जातंय. आणि म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणातला पट बदलून टाकणारं नेतृत्व म्हणजे गोपीनाथ मुंडे साहेब. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज त्यांचं जे काम होतं, जे बाळासाहेबांचा मूलमंत्र होता 80% समाजकारण 20% राजकारण, तसंच काम मुंडे साहेबांनी देखील केलं. राजकारण एवढं, समाजकारण एवढं केलं. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून गडकरी साहेब, आम्ही आपला त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच काम करतोय. आ राज्याला सर्वसामान्य माणसाचं सरकार या राज्यामध्ये स्थापन झालेलं आहे. बाळासाहेब मगाशी म्हणाले की तुम्ही तर माझे मित्र आहे, आपण एकत्र काम केलेलं आहे, पण ही काळाची गरज होती, ही राज्याची गरज होती, ही देशाची गरज होती आणि म्हणून सर्वसामान्य माणसाच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं. सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं. आणि आपण पाहताय गेल्या 7-8 महिन्यामध्ये घेतलेले निर्णय आपण पाहतोय. आता काल परवा जे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री देवेंद्रजींनी मांडलेला अर्थसंकल्प आपण पाहिला, यामध्ये देखील सर्व समाजातले घटक, शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला भगिनी, सगळ्यांना सगळ्यांना त्याच्यामध्ये सामावून घेतलंय. आमचा केंद्रबिंदू हा शेतकरी आहे. केंद्र सरकारने आदरणीय मोदी साहेबांनी जे शेतकरी सन्मान योजना 6,000 रुपयाची केली, त्यालाच आम्ही पूरक गडकरी साहेब आणखी राज्याची 6,000 रुपयाची योजना केली शेतकऱ्याला मोठा दिलासा देण्यासाठी. बाकी मी काय बोलत नाही, परंतु एवढंच सांगतो की या ठिकाणी हे राज्य सर्वसामान्य लोकांचं आहे आणि मुंडे साहेबांच्या आदर्श त्यांचे देखील आम्ही डोळ्यासमोर ठेवून काम करतोय. आणि म्हणून महाराष्ट्राच्या प्रगतीवर, विकासावर आलेलं मळब दूर करण्यासाठी आम्ही पुन्हा महायुतीचा शिवधनुष्य हाती घेतलेला आहे. आणि म्हणून गडकरी साहेबांचं देखील नेहमी सहकार्य आम्हाला असतं. कितीतरी या अर्थसंकल्पात देखील मोदी साहेबांनी आपण मोठ्या प्रमाणावर आर्थिक तरतूद केली. मी आपला आभारी आहे. मुख्यमंत्री म्हणून केंद्राचं देखील जे पाठबळ आपण देताय त्याचमुळे आम्ही या राज्याला पुढे नेऊ शकतो. आणि म्हणून हे डबल इंजिनचं सरकार या राज्याला पुढे घेऊन जाईल, विकासाकडे घेऊन जाईल, या राज्याचा सर्वांगीण विकास करेल, या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम आम्ही नक्की करू. आपलं पाठबळ असंच राहू द्या. आणि म्हणून या ठिकाणी गोपीनाथ मुंडे साहेबांचा शेतकरी सुरक्षा सानुग्रह अनुदान आम्ही बजेटमध्ये सुरू केलं. शेतकऱ्याला 2 लाखाची मदत मिळेल. त्याचबरोबर गोपीनाथ मुंडे अपघात विमा यापूर्वी विमा कंपन्या चालवत होत्या, ते यापुढे विमा कंपन्या चालवणार नाहीत. आपलं राज्य सरकार, तुमचं राज्य सरकार ती योजना चालवेल. आणि म्हणून पंकजाताई, आपण मगाशी सांगितलं मला की ज्या शेतकऱ्यांची, ऊसतोड कर्मचाऱ्यांची जी मुलं आहेत, आपण अनेक शहरांची नावं घेतली, त्यांना वसतिगृह पाहिजेत. मी या ठिकाणी सगळ्यांच्या समक्ष शब्द देतो, ही सगळी वसतिगृह युद्ध पातळीवर उभी राहतील आणि या ऊसतोड कर्मचाऱ्यांच्या मुलांना त्याचा फायदा होईल. आपण सांगितलं मुंडे साहेबांचं स्मारक करू नका, हॉस्पिटल करा, पण हॉस्पिटल पण होईल आणि मुंडे साहेबांचं स्मारक पण होईल. एवढंच आपल्याला सांगतो. पुन्हा एकदा मी या ठिकाणी मुंडे साहेबांना आणि अरे आपण सगळे मुंडे साहेबांचेच लोक आहोत, टेन्शन घेऊ नका. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातून देखील इथून मगाशी कोणीतरी सांगितलं समृद्धी हायवे जातोय आणि समृद्धी हायवेचा फायदा देखील, जसं गडकरी साहेब तुम्ही पुणे मुंबई एक्सप्रेस केला, जेव्हा देशात पहिलं काम तुम्ही केलं, आज मुंबई पुणेचा किती फायदा होतोय बघा. तेव्हा म्हणाले याची काय गरज आहे, आज तोही कमी पडतोय आणि म्हणून आपण नागपूर मुंबई समृद्धी हायवे केला बाळासाहेबांच्या नावाचा. देवेंद्रजी आणि आम्ही मिळून आपण तेव्हा पंकजाताई देखील मंत्रिमंडळामध्ये होत्या, सगळ्यांच्या सहकार्याने तो सिन्नरमधून जातोय, त्याचं देखील लवकरच उद्घाटन होईल, आपल्याला त्याचा फायदा होईल, हेही मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि त्याचबरोबर ऊसतोड कामगार महामंडळ जे आहे त्याला बळकट करू, निधीचा कुठेही कमी पडणार नाही, हे देखील मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. पुन्हा एकदा मी मनापासून पंकजाताई आपलं अभिनंदन करतो. या आपले आयोजक आपले उदय सांगळे त्यांची टीम जी आहे त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि गडकरी साहेबांचं देखील राज्य सरकारच्या वतीने मनापासून स्वागत करतो आणि गोपीनाथ मुंडे साहेबांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मुख्यमंत्री महोदय. त्यांच्यासाठी जोरात एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. शिकण्याचं पेटंट कोणाकडेच नाही, शिकण्याचं पेटंट कोणाकडेच नाही असं समृद्ध आणि वैशिष्ट्यपूर्ण वाक्य सांगणारे गडकरी साहेब आता मार्गदर्शनातून आपल्याशी संवाद साधणार आहे. देशाला समृद्ध रस्त्यानं जोडणारे गडकरी साहेब यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे, केंद्र सरकारमधील माझ्या सहकारी सौ भारतीताई पवार, माननीय मंत्री दादाजी भुसे, राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, विशेषतः गोपीनाथ मुंडेंचा यशस्वी वारसा ज्या अतिशय यशस्वी रूपाने पुढे नेत आहेत अशा पंकजाताई मुंडे, बीडच्या खासदार सौ श्रीमती.